जिंतूर कृषी उत्पन्न बाजार समिती यार्डामध्ये श्री दुर्गा माता मंदिर भुमीपुजन उद्यानाचे लोकार्पण आमदार मेघना साकोरे बोर्डीकर यांच्या हस्ते संपन्न. सभापती गंगाधरराव बोर्डीकर यांच्या संकल्पनेतून परभणी जिल्ह्यातील जिंतूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती गंगाधरराव बोर्डीकर यांच्या संकल्पनेतून कृषी उत्पन्न बाजार समिती मार्केट यार्डमध्ये श्री दुर्गा माता मंदिर भूमिपूजन तर सुसज्ज निसर्गरम्य सर्व सुविधा संपन्न उद्यानाचे उद्घाटन अनेक मान्यवर मंडळी, व्यापारी, शेतकरी आदींच्या उपस्थितीत आज दिनांक सात ऑक्टोबर रोजी जिंतूर सेलू विधानसभेच्या भाजपच्या पहिल्या आमदार मेघना साकोरे बोर्डीकर यांच्या हस्ते करून नंतर काही ग्रामीण भागातील महिलांना साडी वाटपचा कार्यक्रम संपन्न झाला आहे. जिंतूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती गंगाधरराव बोर्डीकर यांच्या संकल्पनेतून मार्केट यार्डच्या पाठीमागील बाजूला असणारे बाबळबंदची जागा सुसज्ज करून त्या ठिकाणी मागच्या वर्षी आमदार मेघना साकोरे बोर्डीकर यांच्या वाढदिवसाला त्यांनी उद्यान बनविण्याची संकल्पना मांडली होती. त्या संकल्पनेतून आज दिनांक सात ऑक्टोबर रोजी एक वर्षात परिपूर्ण निसर्गरम्य सर्व सुविधा संपन्न उद्यान बनवून आमदार मेघना साकोरे बोर्डीकर यांच्या हस्ते त्याचे लोकार्पण करण्यात आले. या उद्यानामध्ये ज्येष्ठ नागरिकांना फिरण्यासाठी एक ट्रॅक बनविण्यात आला आहे. सोबतच लहान मुलांना खेळण्यासाठी विविध साहित्य सुद्धा उपलब्ध करण्यात आली आहे. तसेच युवकांचे शरीर सदृढ व निरोग राहण्यासाठी व्यायाम करावा म्हणून या ठिकाणी ओपन जिम सुद्धा करण्यात आली आहे. एवढे सर्व असताना एक चांगल्या प्रकारचा रस्ता, त्यानंतर सुंदर लहान मोठ्या झाडांचा बगीचा बनविण्यात आलेला आहे. यार्ड परिसरात मोकळे असलेल्या जागेत श्री दुर्गा मातेचं मंदिर बनविण्यासाठी भूमिपूजन आमदार मेघना साकोरे बोर्डीकर यांच्या हस्ते करण्यात आलं आहे. म्हणजेच शारीरिक मानसिक आरोग्यासोबतच आपली श्रद्धा जोपासण्याचे काम सभापती गंगाधरराव बोर्डीकर यांनी या माध्यमातून केल्याचे दिसून येत होते. शहरी व ग्रामीण भागातील येणाऱ्या शेतकऱ्यांसह सर्वच नागरिकांना याचा लाभ होणार आहे. तसेच आमदार सा मेघना साकोरे बोर्डीकर यांच्या हस्ते ग्रामीण भागातील महिलांना साडी वाटप देखील करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून जिंतूर सेलू विधानसभेच्या भाजपच्या पहिल्या आमदार मेघना साकोरे बोर्डीकर, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती गंगाधरराव बोर्डीकर यांच्यासह मंचावर संदीप भैया शर्मा महाराज, उद्योजक ब्रिजगोपाल तोष्णीवाल, बाजार समितीचे संचालक राजू देवकर, नामदेव मोहिते, गंगाधरराव कांगणे, उपसभापती सुंदरराव नाईक, प्रदीप चव्हाण, रमण तोष्णीवाल, गणेश कुरे, संजय कोकडवार, दत्ता कटारे, गोविंद दायमा, राहुल देशमुख, गोविंद थिटे पाटील, डॉक्टर देव कराळे सह अनेक मान्यवर मंडळीसोबतच ग्रामीण भागातून आलेले शेतकरी, व्यापारी व शहरातील बहुतांश नागरिकांची या कार्यक्रमाला उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जिंतूर सेलू विधानसभेचे निवडणूक प्रमुख डॉक्टर पंडित दराडे यांनी केले, तर बाजार समितीचे सचिव हरगावकर यांनी आभार मानले. कार्यक्रमास बहुसंख्य शेतकरी वर्ग व व्यापारी वर्ग यासह अनेक मान्यवर मंडळींची उपस्थिती होती. यावेळेस जिंतूर सेलू विधानसभेच्या भाजपच्या आमदार मेघना साकोरे बोर्डीकर यांनी काय सांगितले होते ते पहा.
आज जिंतूर कृषी उत्पन्न बाजार समिती येथे जिंतूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आदरणीय गंगाधर कदम बोर्डीकर साहेब यांच्या संकल्पनेतून आणि यांच्या स्वखर्चातून या ठिकाणी जिंतूर शहरवासियांसाठी चांगल्या पद्धतीचं उद्यान, अँपी थिएटर आणि एक ओपन जिमचं उद्घाटन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि निश्चितच ह्या मार्केट कृषी उत्पन्न बाजार समितीच्या ह्या जागेमध्ये ज्याचा वापर अतिक्रमित अशी झाली होती, पण त्याचा एक चांगला वापर करण्यासाठी शहरातवासियांना एक चांगली भेट ही गंगाधर बोर्डीकर यांच्यातर्फे जिंतूरवासियांना दिली गेलेली आहे. आणि निश्चितच प्रत्येक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये अशा पद्धतीचे सुसज्ज असे जिम, अँपी थिएटर आणि गार्डन असले पाहिजे, जेणेकरून तालुक्याभरातून शेतकरी मंडळी किंवा शहरवासियांसाठी सुद्धा या जागेचा चांगला वापर करता येऊ शकतो.
कदाचित आपल्या कुठच्याही व्यापाऱ्याला कल्पना असेल, ते आपल्यालाही कल्पना नसेल, तर ज्या हेतून मला तुम्ही सर्वांनी बसवलं आणि मागच्या वर्षी जेव्हा चार्ज घेतला त्यावेळेस मी आपल्याला शब्द दिला होता व्यापाऱ्यांना की आपण एक्सपोर्ट करावं. सर्वप्रथम आमचा जीवन आणि जीवन वट्टमार आणि आप्पा हे पुढे या, यांनी आपल्या जिंतूर तालुक्याचा माल जागतिक बाजारपेठेवर नेला आणि त्याची पहिली शिपमेंट आज त्यांनी हे केलेली आहे. जीवन जरा पुढे आणि आप्पा आपले अक्षय चल इथे पुढे, त्यांनी हळदीचा पहिला व्यवहार बाहेर देशामध्ये केला आणि त्याच्यामध्ये त्याला काय नफा मिळाला ते ऐकून घ्या तुम्ही. त्यामुळे
आणि ऍक्च्युली ते शिपमेंटची रेट असा होता, बावीस हजार रुपये आम्ही ती हळद विकलेली आहे. आणि आपल्या इथे मार्केट तेरा हजार रुपये, तेरा हजार रुपये क्विंटलनी घेतली आणि तिथे बावीस हजार रुपये क्विंटलनी विकली.
त्यानंतर माझ्या डोक्यात संकल्प आली की बाबा आज जर हे पडलं नाही तर हे एक तर आपल्यावर ताशेरे येतील, कारण की माझ्यावरती नोटीस काढली होती त्यांनी. पण आज पाडलं तर आज हे आपल्या व्यापारी बांधवांना हे सुवर्ण टाइम आहे की त्यांना त्यांचे पैसे वापस मिळतील, नंतर पैसे वापस मिळणार नाही त्याला. हे टाइम गेल्यानंतर भेटले असते का? भेटले असते का? हे इलेक्शनच्या निमित्ताने ते माणूस वापस देईल, त्याच्यानंतर भेटणार नाही, कारण की नंतर तो दिसणारच नाही, हे मी तुम्हाला चॅलेंज देतो. आणि त्यामुळे ह्या याच्यासाठी आता त्यांना सांगा, त्यांचे डिअर अँड नियर आपण इथे आहेत, मी बी सुद्धा त्यांचा डिअर नियर आहे, तर तुम्ही त्यांना सुद्धा कल्पना द्या की हे पैसे पहिले वसूल करा, जर ते देत नसेल तर माझ्याकडे या, वसूल करून देण्याची जबाबदारी माझी आहे, तुम्हाला सांगतो या निमित्ताने.
करोडो रुपयाचं जर करप्शन करून असे जर रस्ते विकत असतील, त्या माणसाला तुम्ही सभापती ऍक्शन घेतल्यानंतर दोषी ठरवता का तुम्ही? तशा माणसाला तुम्ही आमदार बनवणार का? का मतदान देणार का तुम्ही? देणार का सीटची? देणार का? आवाज येईल तुझ्या, देणार का त्याला? मग ह्या ह्याच्यामध्ये आवाज जरी कमी येतोय, अशा माणसाला कदापि त्या आमदारच्या पदावर असा खालच्या विचाराचा माणूस कदापिही चालत नाही. आणि त्यामुळं हे टायमिंग हे करून त्यांना पैसे वसूल करण्याची संधी मी दिली. आणि याच ह्या निमित्ताने तुम्हाला सांगतो दीदी, जितक्या लोकांचे दुकानं पडले का त्यांनी जर त्यांचे पैसे वसूल केले, या नवरात्राच्या पर्वात सांगतो की त्यांना वापस प्रस्थापित करण्याची जबाबदारी गंगाधर बोर्डीकरांची आहे, हे सुद्धा तुम्हाला सांगतो. त्यांना वापस पण कधी त्यांनी पैसे धाडशीने वापस मागून घेतले तर, नाही झालं तर माझ्याकडे यायचं. काय चुकते काय नेते?
जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.